Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
विविध विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कामकुचारपणामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे. कोणत्याही विभागाच्या अधिकाऱ्याला समस्यांसाठी फोन केला तर तो अधिकारी दुसऱ्या विभागावर ढकलाढकली करून काम कुचारपणा करत असल्याचं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. अनेक ठिकाणी सिमेंट रोड खोदून ठेवले आहेत. त्या खोदलेल्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी खोदलेल्या जागेवर खड्डे बाहेर असल्यामुळे वृद्ध नागरिक, महिला मोटरसायकल वरून घसरून पडलेले आहेत. या विषयावर त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी तक्रारही दिल्या, परंतु ते अधिकारी दुसऱ्या विभागावर टोलवून नागरिकांची दिशाभूल करत असल्याचं अनेक वेळा दिसत आहे. येत्या काळात ही परिस्थिती बदलली नाही तर अधिकाऱ्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे हे निश्चित. यावेळी विनोद वाघदरे, ॲडव्होकेट अमोल दूरकर, ॲडव्होकेट प्रणय सावंत, मयूर कामथे, समीर पठाण, अनिकेत काटे, भाग्योदय शिवरकर, ओंकार जगताप, विकास मोहिते, प्रतीक खोत, अक्षय खेडेकर, शैलेश पवार, केतन थोरात, बाबुराव पाटील, अभिजित गव्हाणे, राहुल भिंगारदिवे, अथर्व सोनवणे, सुयोग जगताप तसेच फुरसुंगी येथील भेकराईनगर गुरुदत्त कॉलनी येथील रहिवासी उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विराज करचे. आम्ही या भागामध्ये राहणारे गुरुदत्त कॉलनी भेकराई नगर लेन नंबर एक ते सात मध्ये राहणारे एक त्रस्त रहिवासी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी एक पाय पाण्याच्या पाईपलाईनचं काम महापालिकेमार्फत करण्यात आलं होतं आणि त्यावेळेस गुरुदत्त कॉलनी लेन नंबर एक ते सात येथील प्रत्येक रस्त्याच्या सुरुवातीची बाजू ही आडव्या प्रमाणात खोदण्यात आली होती. त्यानंतर आमच्या भागामध्ये या रस्त्याचं काम देखील करण्यात आलं, मुख्य रस्त्याचं. मुख्य रस्त्याचं काम करताना आम्ही त्या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर्सना आणि बाकीच्यांना की तो ते पडलेले खड्डे, ती चार बुजवा असं आम्ही वारंवार विनंती केली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी कुठलेही काम केलेलं नाही. त्यानंतर आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी याबाबत संपर्क साधला तर त्यांच्याकडून आम्हाला असं उत्तर देण्यात येतं की महापालिकेचं काम, पुणे महापालिकेचं काम हे केवळ रस्त्याची डागडुजी करणं इतकंच मर्यादित राहिलेलं आहे. आता आमच्याकडे दुरुस्ती करणं हे काम आमच्याकडे येत नाही. तर त्या संदर्भात जीवन जीवन प्राधिकरण, जलजीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडूनही आम्हाला कुठल्याही प्रकारे दाद देण्यात अद्यापर्यंत आलेली नाहीये आणि त्याच्यामुळे आमच्या इथं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. ते या ठिकाणी आमच्या भागामध्ये असणारे लहान मुलं येथे खेळत असतात, घसरून पडण्याचे अनेक प्रकार घडलेले आहेत. मागच्याच आठवड्यात एक महिला या ठिकाणी घसरून पडलेली आहे आणि तिला गंभीर अशी दुखापत झालेली आहे. रस्त्यावर हे अशा प्रकारचे डस्ट सँड ही रस्त्यावर अशी इतरत्र सांडलेली आहे, त्याच्यावरूनही घर घसरून अनेक प्रकारचे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. तरी आमची याबद्दल तक्रार आहे आणि महापालिकेने किंवा नगरपालिकेने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी आणि संबंधित विभागांनी यावर लवकरात लवकर कार्यवाही करून हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.